नमस्कार मैत्रिणींनो, तर याआधी पण आपण राधे टेक्सटाईलचा व्हिडिओ बघितलेला आणि आज मी पुन्हा एकदा आले आहे का तर तुमच्यासाठी तुम्हाला नवीन नवीन साड्यांची व्हरायटी दाखवण्यासाठी. संक्रांत जवळ आली आहे तर काळी साडी ही आता ट्रेंडिंगमध्येच आहे, तर आता तीही तुम्हाला दाखवतील आणि लग्न सराईसाठीच्या साड्या तुम्ही आताच बघून घ्या. चला,
हे बघा मॅडम, साडेतीनशे रुपयाला ब्रॉकेट साडी सुरुवाती रेंज आहे.
नऊशे नव्याण्णव.
हे बघा, नऊशे नव्याण्णव. याच्यापेक्षा चांगले डिझायनर पाहिजे ना, कॅटलॉग पीस येणार तीन हजार.
तीन हजार.
सावकी ब्रँडमध्ये पण येणार आहे. कॅटलॉगची येणार डिझायनर पीसमध्ये फॅन्सी साडी एकदम रिच आहे.
फॅन्सी साडी म्हणजे सर तुम्ही आता ज्या साड्या दाखवायला लागलाय त्या ब्रॉकेटमध्ये, ब्रॅकेट का ब्रॉकेट?
ब्रॉकेट साडी
ब्रॉकेट. आणि त्यामध्ये तुम्ही साडेतीन हजार साडेतीनशे पासून ते दहा हजारापर्यंत तुमच्याजवळ रेंज आहे,
साडे हो
साडेतीनशे पासून दहा हजार पर्यंत अशी रेंज मिळणार तुम्हाला.
रेंज येणार.
ही ब्रोकेट साडी आहे ना, फक्त साडेतीनशे रुपयाला आहे.
दहा हजार पंधरा हजार सगळं
हो, फक्त साडेतीनशे रुपयाला.
ही साडी साडेतीनशे. ही साडी आपण घेतली बाहेर तर दहा हजाराला मिळणार, पण ह्यांच्यापाशी घेतली तर आपल्याला पाच हजार पाच हजाराला बसणार.
पाच हजारला बसते.
ही साडी बाहेर आपल्याला सात हजाराला बसणार, पण यांच्याजवळ घेतली तर तीन हजार सहाशे सत्तर रुपयाला बसणार.
हे बघा, ही एक साडी आहे ब्रोकेटची, बाहेर घेतले तर बावीसशे रुपयाला, इथे फक्त एक हजार रुपयाला, फक्त एक हजार रुपयाला ब्रोकेट साडी. बाहेर बावीसशे रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त एक हजार रुपयाला.
आणि पूर्ण वर्क आहे ना, पूर्ण प्रिंट आहे शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत वर्क आहे, शेवटपर्यंत वर्क आहे.
फुल वर्क आहे, सॉफ्ट मटेरियल आहे.
सॉफ्ट मटेरियल घातल्यानंतर फुगणार नाही, काय नाही.
वर्कची साडी फक्त पाचशे रुपयाला बघा, फॅन्सी साडी आहे.
वर्क किती छान आहे साडी, सहाशे तीस रुपयाला फक्त.
हे बघा, साडे अकराशे रुपयाला. खाऊन रे मॅडम, हा साडी
ह्या साड्या आता ट्रेंडिंग मध्ये
हे पण कलर मॅडम
सिंगल साडी,
पार्टी वेअर साडी ना,
पार्टी वेअर साडी आहे, एकदम रिच बॉर्डर लुकची साडी आहे.
आपल्याला पूर्ण शेवट हातापर्यंत नाही ब्लाऊज पीस ना हा
हा ब्लाऊज पीस आहे, त्याला काट येणार आहे. फॅन्सी पीस काश्मीरी वर्क,
छान.
फॅन्सी साडी आहे.
ही काश्मीरी वर्क का?
काश्मीरी वर्क मध्ये
एकापेक्षा एक साडी आहे तिथं आणि पूर्ण अशी वर्क मध्ये आपल्याला पार्टीमध्ये कोणत्याही ट्रेडिशनल फंक्शन मध्ये आपण ही साडी वापरू शकतो.
पदरापासून ऑल ओव्हर मध्ये येणार आहे.
हेवी नाही, लाईट वेट एकदम. आणि त्याच्या ब्लाऊज पीस काटासाठी इथे डिझाईन दिलेली आहे ब्लाऊजला.
काठाला डिझाईन.
हे बघा,
फुल नेट साडी.
नेटेड साडी,
आणि आताच्या मुलींना अशाच साड्या लागतात, एकदम लाईट आणि पण दिसायला रिच पाहिजे,
सिंपल आणि रिच.
सिम्पल रिच कलर पण छान.
कलर पण छान आहे.
एक आयटम
हे जॅकॉर्ड सिल्क
शेवटपर्यंत साडी बघा.
कोणती?
जॅकॉर्ड डिझायनर पीस. ही कॉन्ट्रास्ट बॉर्डरमध्ये आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये
मस्तच आहे. तर काठ पण म्हणजे एकदम छान. हा ही साडी तर कितीपर्यंत प्राइस हिची काय?
सन वर्क येणार
फक्त दोन हजार रुपयाला बसते, चार हजाराची साडी.
चार हजार साडी दोन हजारला बसते.
चार हजाराची साडी ही आपल्याला फक्त दोन हजार रुपये मध्ये मिळणार आणि इतकी छान.
आणि हेवी ब्लाऊज येणार आहे, हेवी ब्लाऊज
आणि ब्लाऊजला ऑलरेडी सगळं वर्क आहे, फक्त आपण शिवून द्यायचंय. गळा, हा बॅक फ्रंट दोन्ही पण दिलेलं आहे इथं.
डिझायनर आहे, बॅक फ्रंट दोन्ही
आणि कलर पण ह्यांच्याकडे, ह्याच्यात कलर भरपूर आहेत ना अवेलेबल?
चार कलर, चार पाच कलर.
भरपूर कलर आहे बघा.
एक आयटम
चार कलर मिळतील ह्याच्यात पाहिजे असा.
हे बघा, रजवाडी सिल्क, रजवाडी सिल्क, चार
रजवाडी सिल्क किती छान आहे.
फक्त अकराशे नव्याण्णव रुपयाला.
कलर मॅचिंग येणार आहे.
अकराशे
हो,
नव्याण्णव
नव्याण्णव ला मस्तच आहे साडी. हा हिचा ब्लाऊज पीस
ऑल आउट डिझाईन.
आणि ब्लॅक साडी बाहेर साडी
हा पदर येणार आहे गोंड्याचा.
छानच आहे. ते तिकडं पण आहे ना सगळं वर्क?
हो, ऑल ओव्हर डिझाईन आहे.
हो हो ऑल आउट डिझाईन येणार.
हे बघा,
हा म्हणून दाखवायचं आपण.
ऑल आउट डिझाईन
फुल डिझाईन
छान आहे आणि एकदम सॉफ्ट साडी, अंगाबरोबर बसणार आहे.
सोबर आणि एकदम रिच आहे रजवाडी सिल्क मध्ये,
रिच रिच हो.
स्पेशल संक्रांत साडी.
आता आपण स्पेशल संक्रांतीसाठीच्या ब्लॅक साड्या बघूया.
एकदम लेटेस्ट आहे आणि
हा
हे
नागोरी पॅटर्न
लेटेस्ट.
ब्लॅक साडी बघा, संक्रांतीसाठी
हो
नागोरी पॅटर्न
स्पेशल आणि डिझायनर साडी आहे.
हो हो डिझायनर साडी. त्याचा ब्लाऊज पीसचा पॅटर्न
एक स्पेशल फॅन्सी ब्लाऊज
वेलवेट येणार, हेवी
हा आणि आता जे आपल्याला
डिझायनर.
फॅन्सी आहे, रिच आहे.
फॅन्सी आणि रिच
ब्लाऊज पीस
बघ,
हे आता जास्त
ब्लाऊज पीस आहे,
तो बना ब्लॅक फॅन्सी साडी में काय
चालू आहे.
प्लेन साडी आणि फुल डिझायनर पीस.
प्लेन साडी आणि हा असा टिकली वर्क मध्ये ब्लाऊज,
हे ब्लाऊज पीस आहे सिक्वेन्स पॅटर्न मध्ये,
सिक्वेन्स पॅटर्न
एक बघा ब्लॅक मध्ये फॅन्सी साडी.
ब्लॅक मध्ये आणि छोटी छोटी कुंद्यांचं वर्क असल्यामुळं साडीला एकदम पॅटर्न म्हणजे हे आलंय, रिचनेस आलाय.
ब्लॅक परी पॅटर्न मध्ये,
एक बघा एकदम डिझायनर साडी.
वाव, मस्तच
ब्लॅक अँड रेड आहे,
मस्त साडी.
येणारच नाही.
एकदम लेटेस्ट आहे.
अशा साड्या आपल्याला बघायला पण नाही मिळत.
हे आता लेटेस्ट आलेलं आहे, एकदम छान पीस आहे. ब्लॅक अँड रेड सिक्वेन्स आहे.
मस्तच आहे. मस्त मस्त.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे रेड कलरला,
हा असा ह्याच्यावर आपण तुम्ही आता ह्या साडीचा दाखवला असा जरी मॅच करून घातला तरी चालतोय.
हो,
चालतंय ते.
हा
हे बघा, गोल्डन ब्लॅक पॅटर्नचं नाव आहे आणि रिच आहे, एकदम
गोल्डन ब्लॅक. हो मस्तच आहे साडी आणि वर्क एकदम म्हणजे छान आहे की निघून जाणार
सुंदर आहे आणि एकदम रिच
मुन्या बॉर्डर,
नाही काय.
फिनिशिंग वर्क आहे, इंटरलॉकिंग आहे.
फिनिशिंग
एक मुन्या बॉर्डर
जर कोणाला तशी पार्टी वेअर नको असेल तर काठपदर मध्येही आपल्याला इथे छान साडी.
मुनिया बॉर्डर पडले
मुनिया मुनिया बॉर्डर, ह्याच्यावर अशी पोपटची डिझाईन आहे आणि पूर्ण शेवटपर्यंत
मुन्या बॉर्डर आणि ऑल आउट डिझाईन येणार,
आणि बॉर्डर पण छान आहे, एकदम वेगळं काहीतरी बॉर्डर.
हेवी ब्लाऊज आहे
वेगळं. हा आणि आणि ही कितीपर्यंत साडी?
हे बघ, ही दोन हजारची रेंजमध्ये बसते.
दोन हजारापर्यंत. इतकी छान साडी.
डिझायनर ब्लाऊज
पूर्ण सगळं आपल्याला ब्लाऊजचा पॅटर्न आधीच फ्रंट बॅक सगळं
बॅक फ्रंट स्लीव्ह आहे,
सगळं.
लिहून सुद्धा दिलेलं आहे. दिसतंय ना व्यवस्थित?
एक आहे
ही गडवाल सिल्कमध्ये,
बरं बरं.
नवी नवरी असते तिला आपल्या इथे जास्त करून काठपदरच देतात, तर त्यामध्ये ही अशी
गडवाल सिल्क पॅटर्न आहे.
गडवाल
हां, ब्लॅक आणि राणी कलरची कॉम्बिनेशन,
छान आहे पण, म्हणजे कुणाला नकोच असेल नुसतं ब्लॅक तर हे.
प्युअर सिल्कची साडी, पेशवाई सिल्क प्युअर,
वेगळं कॉम्बिनेशन.
आता हे आपण लग्न
हे बघा.
प्युअर सिल्कची साडी,
सराईच्या साड्या बघायला लागलो ना, पेशवाई.
हो, लग्न करायचे प्युअर पेशवाई सिल्कमध्ये आहे.
पेशवाई
पेशवाई आपल्या इकडे ह्या पेशवाईची काय रेंज आहे?
हे सुरुवाती रेंजपासून आपल्याला सगळं मिळणार, तीन
एकदम मीडियम
सुरुवाती
हजारपासनं आठ हजारापर्यंत व्हरायटी आहे त्याच्यात.
हा तीन हजार ते आठ हजार पर्यंत आपल्याला पेशवाईमध्ये पूर्ण व्हरायटी मिळून जाईल.
प्युअर पेशवाई आहे,
आणि ऑल ओव्हर वर्क आहे. शेवटपर्यंत
हो, छान आहे,
लास्ट पर्यंत शेवटपर्यंत
मस्त आहे.
एक बघा कडियाल पेटणी फक्त सतराशे रुपयाला. कडियाल पेटणी
कडियाल पैठणी.
कड्याल पैठणी आहे.
हा
हां, कड्याल पैठणी पॅटर्न आहे. त्याच्यात वीस कलर मिळणार आपल्याला.
फक्त सतराशे.
हां, वीस कलर आहे त्याच्यात, एकदम कॉन्ट्रास्टमध्ये येणार आणि छान दिसणार.
हो हो मस्तच आहे. कलर आपल्याकडे वीस आहेत.
हो, वीस कलर मिळणार. फॅन्सी आहे. पैठणीमध्ये एक दुसरा प्रकार आहे बघा,
बरोबर.
कड्यालमध्ये बघा, मीनाकारी पल्लूमध्ये येणार आहे.
ही पण पैठणी
हा, पैठणी आहे, येवला
हो, येवलाच आहे प्युअर.
येवला
पैठणी.
हो,
प्युअर प्युअर येवला पैठणी आहे ही. ही कितीची रेंज आहे सर? ही आपल्याला फक्त सात हजाराची साडी तीन हजार पाचशे रुपयाला मिळणार.
तीन हजार
ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे.
हा, ऑल बुट्टे आहे, असं नाही की
शेवटपर्यंत
शेवटपर्यंत भरलेले आहे.
शेवट, हा शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत लास्ट.
ब्लाऊज पीस तिथनं ना?
नाही नाही, रेड कलर
हा,
ब्लाऊज याच्या पदराचे
कॉन्ट्रास्ट, रेड
रेड कलरचा ब्लाऊज.
पुढे येणार, एक कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
कलर
ही प्युअर बनारसी साडी डिझायनर.
डिझायनर पीस आहे, गोल्डन कलर आणि कॉम्बिनेशन पण छान आहे, एकदम काहीतरी हटके लुक आहे.
हे जरदोशीमध्ये वर्क म्हणतात नाही ना?
हो, जरदोशी वर्क आहे आणि जरीचं काम आहे,
आणि ते जॅकॉटची डिझाईन आणि हँड ही हँडवर्कची ब्लाऊज पीस आहे.
वर्कचे ब्लाऊज
मस्त, किती छान आहे साड्या बघूनच
छान कॉम्बिनेशन आहे.
हे हे कंची सिल्क
हे बघा, कंची पॅटर्न,
येणारी कुठलीच लेडीज अशी ही नर्वस होऊन जाणार नाही की मला मनासारखी तिथं साडीच दाखवली नाही.
खूप छान व्हरायटी मिळणार आपल्याला.
खूप छान व्हरायटी. तर ही अशी व्हरायटी मी तर म्हणजे आता पहिल्यांदा बघते. ही पण पैठ पैठणीमध्ये येते का?
म्हणजे ऑल नाही नाही, कंची सिल्क आहे, कंची सिल्क.
छान एक कंची सिल्कमध्ये येणार मॅडम.
कंचे सिल्क, कंचे सिल्क का? मोराची आणि मोतींची डिझाईन आहे काठाला.
हो, याला ब्लाऊज पण बघा,
हा, ब्लाऊज पण मस्तच आहे ब्रॉकेट मध्ये.
ब्रॉकेट ब्लाऊज आहे. नामा कोणा त्याच्यापेक्षा
सिंपल आणि सोबर, जास्त वर्क पण नाही, सोबर कट बॉर्डर येणार आहे.
ही दुल्हन साडी आहे, स्पेशल नवरीचे, वन लेडी वन पीस असते.
हो, कारण आताच दाखवूया, नंतर म्हणजे एक महिना बेर आहे त्यात बघून घेतील नाही.
हो,
छान आहे ही दुल्हन साडी ना,
हो, नवरीची स्पेशल साडी आहे.
दुल्हन साडी आहे,
Special sari.
One lady one piece येते तो.
आता बघा घागरा.
एक मिनिट, आपण साड्या बघितल्या, ब्लॅक साडी संक्रांतीसाठी, हिरवी पण बघितली कुणाला द्यायची असेल तर संक्रांत संक्रांतीसाठी. आणि आता आपण नवरीसाठी बघतोय, तर आता आपण घागरा पण बघूया. चला.
हमारे दिखो हमारे
इथं यायचं. बघा, तर इथं आपल्याकडे घागऱ्याच्या भरपूर व्हरायटी आहेत आणि भरपूर डिझाईन आहेत, कलर पण एकापेक्षा एक आहेत. तर आपल्याला आता सर घागरे दाखवायला लागलेत.
कमी रेट पासून व्हरायटी बघा.
कमी रेट पासून इथं व्हरायटी आपल्याला मिळून जाईल.
घागरा बघा सात नऊशे नव्याण्णव रुपयाला.
हा फक्त घागरा नऊशे नव्याण्णव रुपयाला विथ दुपट्टा, ब्लाऊज. लावू काय? आपण फक्त आपला मापाप्रमाणे स्टिच करून घ्यायचा.
ठीक आहे, फक्त दोन हजार रुपयाला.
हा घागरा फक्त दोन हजार रुपयाला आणि हे असं वर्क आहे आणि आपल्याला ब्लाऊज पीस ह्याला जॉईंट दिले.
और आगे बेटा
हे बघा वेलवेटची घागरा,
हे वेल्वेट साठी आपल्याला ज्यावेळेस लग्न झाल्यानंतर रिसेप्शन असतं त्यावेळेस आता जेणेकरून नवऱ्या सगळ्या दुल्हन हीच वापरते.
तीन हजार नऊशे नव्याण्णव.
हा ही तीन हजार नऊशे नव्याण्णव ला. कलर ह्याच्यामध्ये किती आहेत सर?
हो, कलर आहे चार पाच, चार पाच कलर येणार.
चार कलर मिळणार बघा, सुंदर सुंदर कलर आहे.
ह्याच्यामध्ये आपल्याला पाच कलर सहज मिळून जातील.
ये भी दिखा दे. ब्लाउज पण हेवी येणार आहे
हे बघा नेटचा दुपट्टा येणार त्याला,
आणि ह्याच्यावरचाच नेटचा दुपट्टा आणि हेवी ब्लाऊज वेल्वेट मध्ये.
आणि हेवी प्युअर वेल्वेट येणार आहे.
डिझायनर पीस. कसलं भारी.
हा पण तीन हजारलाच आहे ना सर? चार हजार.
तीन हजार नऊशे नव्याण्णव, चार हजार.
इतका छान आणि इतका हेवी बघितल्यानंतर आपल्याला वाटणार की हा दहा पंधरा हजाराचा आहे, पण फक्त हा तीन हजार रुपये मध्ये आपल्याला मिळून जाईल. ही ही घेतला ना खाली.
सहा हजार दोनशे.
आता हा थोडासा त्यापेक्षा हेवी पॅटर्न पण आणि किंमत पण फक्त सहा हजार रुपयाला हा एक घागरा. किती छान आहे.
एकच नंबर. ठीक आहे.
आणि त्याच्याबरोबर हा दुपट्टा
ब्लाऊज पण वर्क येणार.
आणि हे नेटमध्ये ब्लाऊज आपण अस्तर वर्क मध्ये पूर्ण.
नेटचा एकदम फॅन्सी घागरा फक्त दोन हजार रुपयाला.
फक्त दोन हजार रुपयाला घागरा.
एकदम फॅन्सी.
हो, मस्तच आहे.
एकदम
दोन हजार रुपये, लाईट वेट आणि दिसायला रिच.
हे बघा मॅडम, फॅन्सी डिझाईन मध्ये बघा, रेड कलर.
हे बघा, फॅन्सी डिझाईन, रेड कलर.
घागरा मॅडम, घागरा नऊ
सर आपल्याला सांगायला लागले त्यांच्याकडे घागरा आहे, त्यांची किंमत सांगा हो सर.
घागराची व्हरायटी सातशे नव्याण्णव पासून दहा हजार पर्यंत आहे.
सातशे नव्याण्णव पासून दहा हजार
दहा हजार रुपये.
दहा हजार.
रुपये पर्यंत. हा कितीचा?
हो,
दहा हजार.
हे दहा हजार रुपयाला
दहा हजार रुपये.
दहा हजाराचा.
नवरीचा घागरा
हा,
सातशे नव्याण्णव पासून स्टार्ट आहे, दहा हजार पर्यंत घागराची व्हरायटी.
फुल गेअरचं घागरा
कसलं झाड आहे.
ब्लाऊज पण हेवी येणार याच्यात
ओ ब्लाऊज
आणि ओढणी पण हेवी आहे, पूर्ण वर्कची ओढणी.
हे बघा
आणि हा दुपट्टा. <laughs> घागरा गेला खाली. किती छान आहे, मस्त.
दहा हजार रुपये.
आपण आता ह्यांच्याकडे साड्या बघितल्या, घागरे बघितले, तसंच आता आपण ड्रेस बघूया. तर ह्यांच्याकडे स्टार्टिंग रेंज तीनशे नव्याण्णव पासून हे पूर्ण पटियाला ड्रेस, पॅन्ट, टॉप आणि दुपट्टा, थ्री पीस ड्रेस मिळणार फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला.
पूर्ण पटियाला ड्रेस आहे, दुपट्टा और टॉप नव्याण्णव रुपये.
त्याचबरोबर सिगारेट पॅन्ट मध्ये पूर्ण ड्रेस आपल्याला पाचशे नव्याण्णव रुपयाला,
सिगारेट पॅन्ट पूर्ण ड्रेस पाचशे नव्याण्णव रुपयाला. हे प्रांजल कंपनी, प्रांजल कंपनी
प्रांजल कंपनीचा दुपट्टा आणि ही सिगार पॅन्ट, इलास्टिक आहे याला. तसंच पुढे बघूया या
बनवले
फक्त एट नाईन्टी नाईन. फॅन्सी एकदम
कॉटन, प्युअर कॉटन मध्ये आपल्याला हा ड्रेस फक्त आठशे नव्याण्णव रुपयाला मिळून जाईल.
कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये येणार.
त्याच्याच बरोबर ओढणी
प्युअर शिफॉनचे दुपट्टा आहे, प्युअर शिफॉनची आहे, सिक्स्टी ग्राम शिफॉनची ओढणी
प्युअर शिफॉन एकदम लॉंग आहे आणि त्याचबरोबर पॅन्ट.
पॅन्ट आहे.
हा सेट पूर्ण आपल्याला आठशे नव्याण्णव रुपयाला मिळून जाईल.
हे बघा, त्याच्यापेक्षा थोडे हेवी रेंजचे आहे बघा, तेराशे नव्याण्णव रुपयाला
हा फक्त ड्रेस तेराशे नव्याण्णव रुपयाला आणि इतकं सॉफ्ट कापड आहे बघा, मस्तच आहे. पॅन्टला पॅन्टला असा पॅटर्न आहे.
पॅन्ट येणार असं
पॅन्ट आपल्याला याच्यावर अशी आणि ही ओढणी, ओढणी टू पीस आहे का हा?
टू पीसमध्ये येणार, टू पीसमध्ये
हा हा टू पीस मध्ये ड्रेस आहे.
ते बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास रुपयाला.
ही केरी सिल्कमध्ये येणार.
केरी सिल्क.
हो, मटेरियल आहे ना कॅरी सिल्क आहे, कॉटनपेक्षा जरा हेवी रेंज आहे.
हा, कॅरी सिल्क. आणि त्याच्यावर ही पटियाला पॅन्ट.
हां,
पूर्ण आपल्याला रेडी ड्रेस फक्त तेराशे रुपयाला.
हे लाईट वेटमध्ये फॅन्सी येणार आहे. दुपट्टा पण छान येणार आहे, एकदम मस्त दुपट्टा
दुपट्टा पण छान आहे. हो,
पटियालामध्ये आहे,
पटियाला पॅन्ट.
लेटेस्ट पॅटर्नमध्ये आहे. त्याचे मटेरियल पण छान येणार आहे.
हो हो एकदम सॉफ्ट आहे कपडा. आणि सर, आपल्याकडे ह्या ड्रेसची रेंज तीनशे नव्याण्णव पासून स्टार्ट होते, ते शेवट कितीपर्यंत आहे?
पस्तीसशे रुपयापासून शेवट आहे, पस्तीसशे रुपये.
ते शेवट साडेतीन हजार पर्यंत आपल्या आपल्याला ह्या इथं आलं की मिळून जाईल.
व्हरायटीज मिळणार ऑल.
पूर्ण लेडीजची आपल्याला इथं सगळी व्हरायटी मिळून जाईल. पाहिजे अशा साड्या, पाहिजे असं ड्रेस, पाहिजे असे घागरे, ड्रेस मटेरियल पण ह्यांच्याजवळ आहे, टॉप आहे.
ड्रेस मटेरियल आहे, टॉप आहे, सिगरेट.
आणि तुम्हाला जर अजून डीपमध्ये व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, मग आपण ह्यांच्याजवळचे सगळे ड्रेस मटेरियल आणि ह्यातले सगळ्या रेंज आपण बघूया. तर तुम्ही पण या, तर तुम्हाला हे सर भेटतील आणि अजून बरेच जण आहेत, तर ते तुम्हाला जशा मला आज साड्या दाखवल्या तशाच तुम्हाला दाखवतील. आणि सरांना पण विचारले मी, तर सर तुम्हाला सांगतील.
आमची शाखा राधे टेक्स्टाईल मार्केट, पेठ सांगली रोड, इस्लामपूर. तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळणार और पूर्ण होलसेल दरात मिळणार और आमचे जो सेल्समॅन आहे पूर्ण चांगली सर्व्हिस देणार तुम्हाला.
हो, चांगले सर्व्हिस. आणि आपल्याला असं नाही की तुम्हाला दाखवण्यात कंटाळा अजिबात नाही होणार. पाहिजे तेवढी व्हरायटी पाहिजे तेवढ्या तुम्हाला साड्या दाखवल्या जाणार. आणि असं होणारच नाही की आपल्याला इथे येऊन जास्त साड्या बघायला लागतील. एक दोन साडी बघताच आपल्याला पसंत पडून जातात तिथे साड्या. तर चालते, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.